नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Mangala multiplex cooperative society Mangala टॉकीचे chairman सन्माननीय भाऊसाहेब कसबे यांचे चिरंजीव अमर उर्फ युवराज यांच्या विवाहप्रसंगी सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांची उपस्थिती. वृद्धेश्वर मंदिर अहिल्यानगर या ठिकाणी या विवाह सोहळ्याचे आयोजन. या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय श्री मोहम्मद भाई शेख, तसेच सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सुरेशजी दिवार, सामाजिक कार्यकर्ते सुनील भिसे, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते रमेश शिंदे, त्याचबरोबर माझा इंडिया न्यूजचे संपादक भीमराव बरकडे, नारायण खंडाळे, मंगला टॉकीचे सर्व सभासद बंधू भगिनी या विवाह सोहळ्यास विशेष उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली व वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. तसेच त्यांच्या भावी सांसारिक आयुष्यासाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या विवाह सोहळ्यास उपस्थित राहून सन्माननीय श्री भाऊसाहेब कसबे यांचे चिरंजीव अमर उर्फ युवराज व ची सौका स्वाती यांच्या या विवाह सोहळ्यास शुभेच्छा दिल्या. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या सोहळ्यासाठी हजर राहून आपल्या अक्षतारूपी शुभेच्छांचा वर्षाव केला. नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे भाऊसाहेब कसबे यांचे चिरंजीव अमर यांच्या या विवाह सोहळ्याची आपण काही क्षणचित्रे पाहत आहोत. हा विवाह सोहळा वृद्धेश्वर मंदिर अहिल्यानगर या ठिकाणी संपन्न होत आहे. या विवाह सोहळ्यासाठी विशेष उपस्थिती पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मोहम्मद भाई शेख, तसेच सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सुरेशजी दिवार, सामाजिक कार्यकर्ते सुनील भिसे यांची विशेष उपस्थिती.